नमस्कार, मी विजय संजय ठाकरे. मला घरकुलाचं अनुदानाचं घर भेटलेलं होतं माझं. काल अ, हवेचं प्रमाण जास्त असल्यामुळे घराचे पूर्ण पत्रे माझे उलटलेले होते. तरी मी आता मला घर नाही राहायला, तर अ, मिस्त्रींना बोलून सनी मी आता ते पत्रे वगैरे व्यवस्थित केलेले आहे. काल माझं बाळ जे आहे ते दवा याच्यामध्ये होतं, झोक्यामध्ये. हे इकडे पहा, मागं मागं. सरकारने पूर्ण अजून पैसे सुद्धा दिलेले नाही. तुम्ही बघू शकता तिथं पूर्ण दगडी वगैरे पडलेले आहे. अजून कुठलंच काम नाही, रेती वगैरे आ- टाकलेली आहे. घरकुलचे पूर्ण पैसे माझे मंजूर झालेले नाही आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, सिटी लावून हे पूर्ण काम केलं घराचं. हे सगळं काम वगैरे चालू आहे. हे सगळं उलटे झालेले होते पत्रे. माझं बाळ जे आहे, दोन महिन्याचं बाळ आहे माझं, ते बाळ सुद्धा अं, या पत्र्यांना गल्ला बांधलेला असताना ते डायरेक्ट झोक्यासोबत उलट उलटलं होतं. माझ्या मुलांना मी वाचवलं घरामध्ये. तुम्ही बघू शकता इकडे या. हे माझं बाळ आहे समोर. हे बाळ वाचवलं थोडस. पूर्ण भिंतीला पण तडे गेलेले ते बघा. आता विंगल वगैरे लावून व्यवस्थित केलेलं आहे. सरकारने एक रुपया सुद्धा मला अजून दिलेला नाही. घरकुलचे पैसे मंजूर झालेले होते, पंधरा हजार रुपये फक्त मला भेटलेले आहेत.
या जिल्ह्याचा सामाजिक कार्यकर्ता आहे. नुकतंच वादळी पाऊस, अवकाळी पावसामुळे अतोनात नागरिकांचं नुकसान होत आहे. नुकतंच आजनाळे गावामध्ये, या आजनाळे गावामध्ये एवढं जबरदस्त नुकसान झालं आहे. विजय संजय ठाकरे यांना घरकुल मंजूर झालं होतं. ते घरकुलाच्या पैशाने रमाई आवासचे याच्याने पैसे घर बांधलं होतं आणि इतका भयंकर वारा वादळ सुरू झाला. काल संध्याकाळची गोष्ट आहे आणि ते पूर्ण अक्षरशः वादळी वारांचे पत्र्याचे पत्र सकट उडून चालले होते. त्या झोळीला त्या त्या ठिकाणी बाळ बाळाची झोळी होती, ती झोळीसुद्धा उडत चालली होती, पण नागरिक गोळा झाले आणि त्यांनी पकडलं आणि जेणेकरून जवळजवळ पन्नास साठ हजाराचं नुकसान झालेलं आहे. मी शासनाला विनंती करतो की लवकरात लवकर ज्या नुकसान घर भरपाई नुकसान करताना द्यावी आणि लाडक्या बहिणीचे पैसे येत आहेत ही चांगली गोष्ट आहे, पण काही या नुकसान कर झालेल्या लोकांनाही भरपाई द्यावी आणि लवकर लवकर पंचनामा करावा, ही मी डॉक्टर श्रीकृष्ण बेडसे म्हणून सामाजिक कार्यकर्ता म्हणून शासनाला विनंती करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.